मुलांनो, हे पुस्तक दिसते का तुम्हाला? वाचा बरं, कोणाला दिसते त्यांनी? जरा जोरात आवाज काढा बरं. हां, या भारताच्या संविधानामध्ये बरेचसे कलम आहेत. कलम म्हणजे नियम बरं का. हे दाखवलं आहे, इथं सरदार वल्लभभाई पटेल आहेत, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, राजेंद्र प्रसाद, पंडित नेहरू, अब्दुल कलाम या व्यक्ती आहेत. आता या पुस्तकात काय केले? या पुस्तकामध्ये कलम दिले. आपण दररोज एक सुविचार सांगतो का नाही, एक म्हण सांगतो, एक कथा सांगतो का नाही? तर आपल्या या पुस्तकामधून आपल्याला काय करायचे आता, एक संविधानाचं कलम आपल्याला माहिती राहावं, आपल्याला माहिती राहावं, त्याचा आत्तापासून आपला अभ्यास होतो. बाबा नियम कोणता आहे, कोणत्या नियमानं आपल्याला पकडलं आहे ट्रॅफिक पोलीसनं, कोणत्या नियमानुसार फाशी होते, कोणत्या नियमानुसार फाशी माफ होते, कोणत्या नियमानुसार कोणती शिक्षा होते, सक्त मजुरीची होते का नाही. मग कोणतं काम करायला परवानगी आहे, कोणतं भाषण करायची परवानगी आहे. भारताच्या जम्मू काश्मीरपासून खाली केरळपर्यंत आपल्याला जाता येतं आहे. इकडून बस केली की तिकडे जाता येते. अमेरिकेत तसं नाही, एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जायला राज्याची परवानगी घ्यावी लागते अगोदर. कळलं का? हे असे अनेक हक्क आणि स्वातंत्र्य दिलेत. या पुस्तकाच्या सर्वप्रथम उद्देशिका म्हणले त्याला, आपण इंग्लिशमध्ये प्रिम्बल म्हणतो, प्रास्ताविक म्हणतो. हे एवढं दिले, हे खूप मोठं आहे, एवढं दिले हे आपण म्हणतो. त्यानंतर ज्या महान व्यक्तींनी राज्यघटना तयार करण्यासाठी त्या सभेमध्ये आपला सहभाग दाखविला त्यांची नावं आणि त्यांच्या सह्या आहेत बरं का. हे असमिया, उडिया, उर्दू, कन्नड, काश्मीर, गुजराती, तमिळ, तेलुगू, पंजाबी, बंगला, मराठी, मल्याळम, संस्कृत, हिंदी एवढ्या भाषेमध्ये लिहिले, म्हणजे ट्रान्सफर झाले. हे एवढ्या लोकांच्या सह्या आहेत इथं. त्याच्यानंतर इथं पहिलं कलम चालू होतं बरं का, पहिलं कलम. त्याच्यानंतर आपले जे मुख्य आहेत, मुख्य म्हणजे काय, मूलभूत हक्क आहेत. म्हणा बरं माझ्या सगळं मूलभूत हक्क. या मूलभूत हक्काचा कलमाचा आपल्याला दररोज परिचय व्हावा म्हणून एक कलम कशाचा आहे हे आपण परिपाठात सांगायचे. त्यानंतर बाकीचे जसे दिवस येतील तसं आपण इतरही माहिती घेऊया. काही बदल झालेले आहेत कलमामध्ये, तेही जर आपल्या इथं त्या तारखेमध्ये आले तर आपण काय करायचं, सांगायचं. कळलं तुम्हाला? आणि विशेष करून 5वी, 6वी, 7वी, 8वी या वर्गातल्याच मुलांनी कलम घ्यायचं आणि सांगायचं. जर खालच्या वर्गातल्या मुलांना सांगायचं असेल तर काय करा, यांची मदत घ्या. मी हे कलम एका कागदावर माझ्या वर्गात लावतो, ते तारखेप्रमाणे सांगायचं. मध्ये रविवार आला तर रविवारला गॅप पडला ते पुन्हा सांगायचं. एखादं कलम नाही समजलं, कळालं नाही तर दुसऱ्या दिवशी बी सांगा आणि माहिती घ्या, पण आपल्याला अभ्यास माहिती बरं काही.